सुटला सुटला या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशी तिघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? ओ तासात आलेल्या बाहेरनं पाठीमाग आठ वळ आहे. सुंदर अशा तीन गाड्या धावतायत, तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला संतू ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
गड क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी रोकडे समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मोसी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचा संतूचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला श्री समर्थ डेरी गणेश शेठ घुले पाटील नांदेड सिटी यांचा या ठिकाणी काशी पळाला आणि डावीला पाहिला बबलू भैया संदे पेठ नाखा यांचा हरण्या पळाला. सुंदर गाडी पळवली संतू ड्रायव्हरनी, गाडी सेमीला पात्र. गड क्रमांक आठ लावून घ्या. एक वरती सुंदर फॅन्स क्लब बोंबाळे.